जय श्रीराम मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज तारीख आहे चोवीस जानेवारी. आजपासून ते एक फेब्रुवारीपर्यंत आपण चाललोय साऊथ ट्रिपला. मित्रांनो, आपली व्हिडिओ लेट येईल तर समजून घ्या सर्वांनी. तर आपण आता आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर. इथून आपली आठ वाजून पस्तीस मिनिटांची ट्रेन आहे नागरकोईल एक्सप्रेस. ते ट्रेनमध्ये बसून आपण उद्या दुपारी साडेतीन वाजेपर्यंत रेणिगुंटा येथे पोहोचू. नंतर तिथून आपण बसने तिरुमल्ला येथे जाऊ. तर आता आपली ट्रेन लागलेलीच आहे. आपण एक तास अगोदर आलेलो आहोत. तर आपण आता ट्रेनची प्रतीक्षा करू आणि नंतर थोड्या वेळाने बसू त्याच्यात. मित्रांनो, आता आपण ट्रेनमध्ये बसून घेऊया.
काय रे चालली?
तर आता आपण सर्वांचा सीट वगैरे चेक करत आहोत.
जय श्रीराम, जय हनुमान.
हा बघा जिथं आत्ता चपला आणायला गेलता.
हे देखो. नाही भेटली.
तर सर्वजण इथे आता सध्या सीटवर बसलेले आहेत.
जय श्रीराम, जय हनुमान.
नंतर सर्वजण आपापल्या सीटवर जातील.
राम राम.
तर मित्रांनो, आता आपली ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून सुटलेली आहे. आपल्या बरोबर आपण इथं जेवायला सुरुवात केली.
तुम्ही खाता का भाकर?
काय आम्हाला उद्या उपास आहे, पण तुम्हाला नसेल तर उद्या ना.
तू तयारी आम्ही
म्हणजे डबा काय बसतो काय ते तेलकट लावतो त्याला मग.
तर मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आता आपला. आणि इथं बघा सर्वजण लॉलीपॉप खातात. तिथं आता
लॉलीपॉप. जय श्रीराम, जय हनुमान. मी आता कचरा टाकायला चाललो.
माझी सीट आला पाहिजे.
सगळा व्हिडिओ करा, फक्त मना नका घेऊ.
आला की आला की पहिला.
मोठं भाऊ नाही ना.
हे बघा महाराज बघा. काय झोपो नको नाही तर मी आहे.
आता म्हणा नाही जमायचं, उलटे सारखं होतं.
आया, हे काय कारण झाली? आम्ही काय हे राव म्हणून.
पुरा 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 अच्छा आहे.
इकडे इकडे.
काय खाणार का?
पोली मॅन, पोली मॅन.
तर पोळ्या खायला घेतल्या आता आपण
ते कोण ना कोण
भाऊच नाही खायचं, आम्हाला बोलून बोलतो.
जेवल्यानंतर.
तीर्थमला दिली फक्त.
राजला.
तर मित्रांनो, रात्री फोन बघता बघता कधी झोपून गेलो समजलंच नाही. आता आपण महाराष्ट्र सोडलेला आहे. उठलोय आपण सकाळी सकाळी. हे बघा सर्वजण बाहेर आहेत. सध्या ट्रेन थांबलेली आहे इथं. चला तर आता आपण फ्रेश वगैरे झालोय आता.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. रामकृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळसी हार गळा
स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार. महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत. नाही चलला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारल्याचा कानडा राजा पंढरीचा. सद्गुरु जय
जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. माझी देव पूजा देव पूजा काय तुझे गुरु राया, माझी देव पूजा देव पूजा काय तुझे गुरु राया.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
तर मित्रांनो, एकोणीस तासांचा प्रवास करून आपण मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून आता रेणिगुंटा स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. किती जण जाते? आपण आता रेणिगुंटा स्टेशनच्या बाहेर आहोत. इथून आता आपण तिरुमाला येथे बसने जाणार आहोत. पण बघू शकता, आपले मित्र सर्व इथे थांबलेले आहेत. तर चला, आता रेणिगुंटा स्टेशनवरून आपण आता या बसने चाललेलो आहोत तिरुमाला येथे. तर आपली बस सुटलेली आहे आता रेणिगुंटा स्टेशनवरून.
तुकाराम महाराज की जय.
अंदाजे दोन अडीच तास आपण आता तिरुमाला येथे पोहोचू. मित्रांनो, तिरुमाला येथे जाण्यासाठी हा एंट्री गेट आहे.
ए, त्या
इथं आपल्या बॅग वगैरे चेक करतात.
काय तो उठला.
नाही नाही, कोण नाही. त्यांना ते पाठवले बाहेर.
आता आपले बॅग वगैरे चेक करून आता आपण पुढे निघणार आहोत. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम, जय हनुमान.
जय हनुमान. तर मित्रांनो, आपल्याला बॅग चेक करण्यासाठी थांबवलेलं. आता इथून आपल्याला तिरुमला येथे जाण्यासाठी अर्धा तास लागेल. मित्रांनो, फायनली आपण तिरुमला येथे पोहोचलेलो आहोत. तर आता आपण इथून रूमवर जाणार आहोत. रूम बघून आता तिथं राहणार आहोत. तर आता आपण लॉकर घेतले आहेत, त्याच्यात बॅगा वगैरे ठेवण्यासाठी चाललेलो आहोत. आपण आता बॅग वगैरे लॉकरमध्ये ठेवून इथं लुंग्या घेण्यासाठी आलो आहोत मंदिरात घालण्यासाठी. आणि इथं मार्केट बघा किती भरलाय. सर्व साहित्य भेटेल आपल्याला, पूजेचे वगैरे, खेळणी वगैरे आहे तिथं सर्व. तर मित्रांनो, आता आंघोळ करून वगैरे आता आम्ही दर्शनाला चाललोय. तिथं फोन अलाउड नाही म्हणून फोन आम्ही आता इथंच ठेवतो. हे बघा, आपले सर्व मित्र तयार आहेत आता दर्शनाला जाण्यासाठी. चला आता आपण फोन इथं ठेवू आणि दर्शनाला जाऊया. तर जय श्रीराम मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपला आहे तिरुमला येथील दुसरा दिवस. काल रात्री आपण साडेनऊ वाजता दर्शनासाठी गेलेलो तिरुपती बालाजी येथे आणि आपला सकाळी साडेचार वाजता दर्शन झाला. तर आपल्या लाईनीत बराच वेळ गेला आणि आज आपण बघू शकता आपण सर्वजण लुंग्या वगैरे घालून आता चाललेलो आहोत. इथं आपण बघू शकता सर्वांनी लुंग्या आणि शर्ट परिधान केलेले आहेत. आता आपण सर्वजण नाश्ता करण्यासाठी चाललेलो आहोत. चला तर चला, दर्शन तर आपलं झालेलं आहे काल. आता आपण नाश्ता वगैरे करू आणि आज आपली शॉपिंग मध्ये दिवस जाईल आणि नंतर आपण इथून निघू. आपण आता इथं नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. हा बघा, आपण डोसा घेतलाय. आपण आता प्रसाद घेतलाय. हा प्रसाद मोफत आहे इथं. मित्रांनो, काल आपल्याला मंदिरामध्ये फोन अलाउड नव्हता म्हणून तिथं आपल्याला फोटो व्हिडिओ वगैरे काढता आले नाही, म्हणून आता आपण इथं काढतोय फोटो. इथं बालाजींची मूर्ती आहे, आपण आता फोटो काढणार आहोत. आपण आता नाश्ता वगैरे करून आता असंच फिरायला चाललोय. हम्म.
अजून कोणी इकडे आलाय? सुविधा त्या पुढे ना मी टेबलावर.
तुझ्या मांडीवर एक जण बसल ना.
हा मग दोन महिने गोविंदा. हे मग इथे तिघ जण बसला असतं.
आता चाललोय आपण मोरेश्वर.
आता आपण शेषाचलम या पर्वतावर भगवंत वैकुंठातून प्रथम ज्या ठिकाणी आला आणि जिथं भगवंताच्या डोक्याला एका म्हणजे भगवंत एका गाईचं दूध पित असताना भगवंताच्या डोक्यावर एका गुराख्याने कुऱ्हाडीचा घाव घातला ते ठिकाण म्हणजे आता आपण जे बघणार आहोत ते भगवंताच्या असणाऱ्या पादुका श्री बालाजी पादुलम.
हा मित्रांनो, आजूबाजूला बघू शकता आपण, संपूर्ण दोन्ही साईडला झाडं आहेत. ते जंगलच आहे एक प्रकारचा. इथं बघा झाडांवर खारुताई आहेत, वेगळ्या रंगाच्या आहेत. म्हणजे मित्रांनो, इथं श्री बालाजी यांच्या पादुका आहेत. इथं आता आपले मित्र खरेदी करत आहेत.
श्रीफलम इसका नाम श्रीफल
नाही जमत,
गुंजा होता
मोर का डोले के
मोती ये सब लक्ष्मी जी का।
जमला जमला. हा बघा, आपल्याला पुतळाच वाटतोय, माणूस आहे इथं, स्टॅच्यू मध्ये राहिला एकदम. हालत पण नाही बघा, थोडी पण हालचाल नाही. चला तर आता आपण श्री बालाजींच्या पादुका बघून दुसऱ्या ठिकाणावर चाललेलो आहोत.
आता आपण तिरुपती बालाजीचं दुसरं जे महत्वाचं स्थळ म्हणजे चक्रतीर्थम आणि शिलातोरणम असे दोन पॉइंट एका जवळ आहेत ते बघायला जाणार आहोत. तर त्यापैकी शिलातोरणम म्हणजे एकावर एक असे मोठे दगड म्हणजे शिला ज्याप्रमाणे रचून असं मोठं असं गार्डन बनवलेलं आहे त्याला शिलातोरणम असं म्हटलं जातं. आणि चक्रतीर्थम म्हणजे ज्या तीर्थात भगवान श्री शंकराचं त्रिशूल उत्पत्तीला आलं असं चक्रतीर्थम, त्या तीर्थात सुद्धा आपण आत्ता स्नान करायला जाणार आहोत. धन्यवाद.
चला मित्रांनो, जाऊया आपण आता या ठिकाणी. मित्रांनो बघू शकता इथं मोठ्या मोठ्या शिला आहेत, त्या छोट्याशा दगडांवर राहिलेल्या आहेत. इथून बघा धबधबा वाहत आहे. इथं पैसे सुद्धा टाकलेले आहेत लोकांनी. इथं मंदिर आहे छोटा, इथं अभिषेक वगैरे चालू आहेत. इथं बघा रुद्राक्ष आहेत, ओरिजिनल आहे ते. हे बघा आता चेक करून दाखवतात.
फिर गिरा.
हा बघा, म्हणजे ओरिजिनल असलं तर फिरतो तो कॉईनवर. चला आता दुसऱ्या ठिकाणावर जाऊया आपण. आपण आता वेणुगोपाल स्वामी मंदिरात चाललेलो आहोत.
इथं हनुमंतांचं मंदिर आहे. इथं बघा स्वामी हाथीराम बाबाजी यांचं जीवन चरित्र दिलेलं आहे. चला दर्शन घेऊन बाहेर आलोय आपण, दुसऱ्या ठिकाणावर जाऊ.
अक्षय गंगा.
अक्षय गंगा इथं जाणार आहोत आता आपण. देवी मंदिर आहे.
बाबा बघ तो पोट सोडतोय.
मित्रांनो, आता आपण रूमवर आलो आहे. आपल्याला येताना तिरुपती मंदिराच्या बाहेरील व्हिडिओ काढायच्या होत्या, पण आपला फोन स्विच ऑफ झाल्यामुळे आपल्या व्हिडिओ काढता आले नाही. काल जेव्हा आपण दर्शनासाठी गेलेलो मंदिरामध्ये तेव्हा आपण फोन रूमवरच ठेवून गेलेलो, कारण आपल्याला मंदिरामध्ये फोन अलाउड नव्हता, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ वगैरे काढता आले नाही. तर आज व्हिडिओ काढणार होतो पण आपला फोन स्विच ऑफ झाला. पण आपण या तीर्थक्षेत्राबद्दल बोलाल तर एकदम स्वच्छ आणि सुंदर ठिकाण आहे आणि रस्तेसुद्धा एकदम सुंदर आणि स्वच्छ आहेत. मंदिर परिसरात पण एकदम स्वच्छता आणि भरपूर जागासुद्धा आहे. तर मित्रांनो, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते तिरुमला प्रवास आणि आप-, तिरुपती बालाजी मंदिर आणि आजूबाजूच्या आपल्या जेवढी पण ठिकाणी करता आली ते आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.